सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी विश्वजित पांडुरंग कांबळे, रिपब्लिकन सेनेचा अधिकृत अधिकृत उमेदवार. माझ्या ह्या उमेदवारासाठी आपण एक जाहीर सभा आयोजित केलेली आहे. जयसिंगपूर ह्या ठिकाणी विक्रमसिंह क्रीडा मैदानात आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. तेव्हा येत्या गुरुवारी 14 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता विक्रमसिंह क्रीडा मैदान, जयसिंगपूर ह्या ठिकाणी आपण तमाम शिरोळकरांनी, आंबेडकरी विचारधाराच्या सर्व आंबेडकरवाद्यांनी आणि बहुजन समाजाने माझ्या उमेदवारासाठी जाहीर सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे व माझं अधिकृत चिन्ह आहे लिफाफा. 4 नंबर चिन्हासमोर बटन दाबून आपण लिफाफा चिन्हासमोर भरघोस मतदान करायचं आहे आणि मला विजयी करायचा आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांना जाहीर आवाहन करतोय, येत्या 14 तारखेला जयसिंगपूर या ठिकाणी विक्रमसिंग क्रीडा मैदान संध्याकाळी 4 वाजता जाहीर सभा. ह्याचे प्रमुख मार्गदर्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, रक्ताचेच नव्हे तर विचारांचे वारसदार सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे. तर सर्वांनी ह्या जाहीर सभेला उपस्थित राहावं. धन्यवाद.